बोला.
शिवसेना भवन सोलापूर येथील आमच्या कार्यालयावरती काही वेळापूर्वी काँग्रेसचे पदाधिकारी सोहेल शेख याने जबरदस्ती आत घुसून गोंधळ घालून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पाहता त्या खासदार प्रणिती शिंदे यांचे ते समर्थक आहेत आणि या अगोदर देखील खोटा गुन्हा दाखल करण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. त्यानंतर त्यांनी पोलिसांनी या ठिकाणी येऊन त्याचा गोंधळ थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी पोलिसांवर देखील चुकीच्या पद्धतीनं हल्ला करण्याचा प्रयत्न केला. आणि या ठिकाणी अगोदरही आम्ही पोलिसांना सांगितलेलं होतं की या पद्धतीचं गोंधळ हे या अगोदर देखील घालण्याचा प्रयत्न झाला होता आणि हे आता परत एकदा झालेलं आहे. त्यामुळं काँग्रेसचे खासदार यांनी हे जाणून बुजून हे कृत्य करायला लावतायत.
नेमका वाद काय होता आणि कशामुळे हा संघर्ष निर्माण झाला?
काही वर्षापासून या ठिकाणी अतिक्रमण होतं, जे सोहेल शेख यांचं हॉटेल होतं त्याचं रितसर महानगरपालिकेने त्यांना नोटीस देऊन कायदेशीररित्या आणि या ठिकाणच्या जागेच्या मालकांच्या परवानगीने त्याचं अतिक्रमण हे काढण्यात आलं होतं. या घटनेला दोन महिने झालेले असताना त्यानंतर त्याच्या अगोदर देखील खोटा गुन्हा दाखल करणे, दमदाटी करणे हा त्याचा प्रकारच होता आणि काढल्याच्या नंतर दोन महिन्यांनी येथे येऊन आज गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला आणि या ठिकाणी पोलिसांना देखील त्यांनी मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, एकेकांना बघून घेईन अशा पद्धतीची दमदाटी करून हा गोंधळ घातलेला आहे.